नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वी विषय बालभारती मधील भाग 2 मधील 6वी कविता आहे असा रंगारी श्रावण, अतिशय सुंदर अशा चालीवरती म्हणणार आहोत. याचे कवी आहेत ऐश्वर्य पाटेकर. त्यांनी या कवितेमध्ये श्रावण महिन्याच्या निसर्गातील विलोभनीय बदलांचे सुंदर असे वर्णन केलेले आहे. चला या कवितेला सुरुवात करूयात. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो, देखावा रेखितो, हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, त्याची कलागत, काय त्याची कलागत. जागोजागी चित्रांचीच त्यान मांडली पंगत, मांडली पंगत, त्यान मांडली पंगत. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, खेळतो नदीशी, झिम्मा खेळतो नदीशी. रिम झिम पहाळीच गाण बोलतो झाडांशी, बोलतो झाडांशी, गाण बोलतो झाडांशी. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. वेण्या गुंफितो वेलींच्या, वेली लाजल्या लाजल्या, लाजल्या लाजल्या, वेली लाजल्या लाजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या, थेंबा थेंबानी सजल्या, थेंबा थेंबानी सजल्या. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. झुले पोरींना झुलावा या से टांगतो झाडाला, टांगतो झाडाला, से टांगतो झाडाला. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला, पोरींच्या गाण्याला, लय पोरींच्या गाण्याला. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, श्रावण खेळगा, होतो श्रावण खेळगा. दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा, गोपाळ अवघा, चिंब गोपाळ अवघा. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. पावसाचं घर कस लख उन्हात बांधतो, उन्हात बांधतो, लख उन्हात बांधतो. खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो, झाडा आड तो लपतो, झाडा आड तो लपतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. इंद्रधनुष्याचा बांध सा नभाला लागतो, नभाला घालतो, सा नभाला घालतो. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो, रानात गोंदतो, नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो, करून राहतो, खोपा करून राहतो.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो, रंग उधळीत येतो. धन्यवाद.